आईची तब्येत एकदम खालवत गेली. म्हणजे समजा आईचा अमोनिया वाढायचा. अमोनिया वाढल्यानंतर ती म्हणजे तिला समजा समजा मी तिचा मुलगा आहे तर तिला मी तिचा मुलगा आहे हे सुद्धा तिला लक्षात नाही यायचं की कोण आहे, नाही का.
पण आज मी आहे ती माझ्या मुलामुळं. आता मी ठणठणीत आहे आणि माझं श्रावण बाळ आहे. मला खूप त्रास व्हायचा, म्हणजे एवढा त्रास की सहन व्हायचा नाही. आज आले दवाखान्यात की उद्या परत चाललेच लगेच.
पुण्यातील कात्रज परिसरात राहणाऱ्या गोळे कुटुंबाची काळ परीक्षाच पाहत होता. याचं कारण होतं लेकरांचा जीव की प्राण असलेली आई अंथरुणाला खिळून पडलेली. नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून साठ वर्षीय मैना बाळासाहेब गोळे यकृताच्या गंभीर आजाराशी झुंज देत होत्या. पोटात पाणी साचणं, वारंवार हॉस्पिटलमध्ये दाखल होणं, वेदना वाढत होत्या आणि वेळ हातातून निसटत होती. डॉक्टरांनी यावर अखेरचा मार्ग सांगितला आणि तो म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांट. पण तेही सहजासहजी शक्य नव्हतं. आई मैना यांचा रक्तगट ओ पॉझिटिव्ह हा अत्यंत रेअर असल्यानं या रक्तगटाचा दाता हा मिळत नव्हता. आईची प्रकृती दिवसेंदिवस खालावत होती. आईला होत असलेल्या असह्य वेदना पाहून त्यांचा एकोणचाळीस वर्षीय मुलगा स्वप्नील यानं मोठा निर्णय घेतला. आईला मीच लिव्हर दान करतो. मुलाच्या आणि आईच्या निस्वार्थ प्रेमाची कहाणी सांगणारा हा स्पेशल रिपोर्ट.
साधारण आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आईला एक छोटासा त्रास चालू आला की आईच्या नाकातून थोडंसं ब्लड आलं. त्यानंतर आम्ही आईला ॲडमिट केलं जीवनधारामध्ये. त्यानंतर त्या डॉक्टरांनी जेव्हा टेस्ट केली तेव्हा टेस्ट केल्यानंतर त्यांनी सांगितले की आईचा लिव्हर डॅमेज झाला आहे. त्याच्यानंतर मग त्या आईला लिव्हरच्या नाही ट्रीटमेंट वगैरे चालू आली, म्हणजे टॅबलेट्स म्हणा काय म्हणा. तर त्यांना आम्ही कारणही विचारलं की कशामुळं काय झालं आहे. तर त्यांनी सांगितले की त्यांना लहानपणी वगैरे कावीळ झाली असेल किंवा मग पेनकिलरचा हाय डोस, मग त्या हाय डोसमुळं सुद्धा लिव्हर डॅमेज होऊ शकतो. मग त्यांना आम्ही सांगितलं की हो, आईला गुडघ्याच्या पेनकिलरच्या टॅबलेट्स किंवा इंजेक्शन वगैरे चालू होते. मग त्यांनी ते रिझन दिलं. मग त्यानंतर त्यासाठी त्याची जी ट्रीटमेंट होती ती ट्रीटमेंट आपली चालू झाली. त्यानंतर साधारण एक वर्ष त्या ट्रीटमेंटला गेलं. मग त्यानंतर मागच्या वर्षी साधारण एक नोव्हेंबरमध्ये आईची तब्येत एकदम खालवत गेली. म्हणजे समजा आईचा अमोनिया वाढायचा. अमोनिया वाढल्यानंतर ती म्हणजे तिला समजा समजा मी तिचा मुलगा आहे तर तिला मी तिचा मुलगा आहे हे सुद्धा तिला लक्षात नाही यायचं की कोण आहे, नाही का. आणि समजा शी सू काही लागली तरी तिला कळायचं नाही की नाही का मला लागली नाही लागली.
मग ते असं कॉम्प्लिकेट काही गोष्टी होत गेल्या आणि तिचा जो त्रास आहे तो एवढा होत गेला की समजा तिला टॅपिंग करायला लागायची. टॅपिंग म्हणजे पोटात पाणी वाढायचं, पोटात पाणी वाढायचं म्हणून टॅपिंग करायला लागायची. तिला समजा तीन तीन दिवस हॉस्पिटलला ठेवायला लागायचं. हॉस्पिटलला ठेवून ती जास्तीत जास्त फक्त तीनच दिवस घरी यायची की परत तीन दिवस हॉस्पिटलला जायची. अशाने ते हळूहळू हळूहळू वाढत गेलं आणि नंतर शेवटी आम्हाला रुबी हॉस्पिटलला श्रीवास्तव सरांनी सांगितले की तुम्हाला लवकरात लवकर लिव्हर ट्रान्सप्लांट करायला लागेल. मग शेवटी तिचा रक्तगट ओ प्लस आहे आणि माझाही रक्तगट ओ प्लस आहे आणि ओ प्लसवाल्यांचा असा विषय आहे की ओ प्लसवाल्यांना लवकर डोनर काय भेटत नाही. तर आम्ही नंबरही लावला म्हणजे पहिला लिव्हरसाठी, पण एकोणीस नंबर होते, म्हणजे आमचा नंबर जो होता एकोणीसावा नंबर होता. तर आम्ही नंबर लावून ठेवला, पण हिची दिवसेंदिवस तब्येत अजूनच खालवत गेली. म्हणजे समजा जी तीन दिवस ती घरी राहायची ती नंतर एक आणि दोन दिवसावरती यायला लागलं की आज आणली की तिला उद्या परत न्यायला लागायची. मग त्यानंतर मग तो डिसिजन मग माझ्या डोक्यात तसं आला की समजा माझंही ओव्हरवेट होतं, तर डॉक्टरांनी मला त्यावेळेस तर रिजेक्टच केला होता की तुमचं ओव्हरवेट आहे, तुमचं काय लिव्हर मॅच होणार नाही असं तसं. तर आपण म्हणलो टेस्ट करून बघूया. तर माझ्या टेस्टमध्ये काही गोष्टी चांगल्या आल्या. त्यानंतर समजा मग म्हणले तुमचा लिव्हर चालू शकतो. मग आमचं एक डेट ठरली, तारीख अकरा जानेवारी ठरली होती पहिली. मग अकरा जानेवारीला आम्हाला ॲडमिट केलं. त्यानंतर मग बारा जानेवारीला आमचं ऑपरेशन झालं.
मला खूप त्रास व्हायचा, म्हणजे एवढा त्रास की सहन व्हायचा नाही. आज आले दवाखान्यात की उद्या परत चाललेच लगेच. पण मग नंतर नंतर मग ही सण सहन होणंच आ अशक्य झालं की मग शेवटच्या याला ॲडमिट झाले, म्हणलं मी घरीच येणार नाही. पण आज मी आहे ती माझ्या मुलामुळं. आता मी ठणठणीत आहे आणि माझं श्रावण बाळ आहे. मी नशीबवान आहे तशी, माझ्या पोटाला अशी मुलं आलेत ती.
पहिलं तर मी हे म्हणन की आजच्या काळात असं मुलगा होणं खरंच भाग्य लागतं. आणि मी तर त्यांना पण म्हणले की तुमच्याकडे बघून नक्कीच आपली मुलं आणि जे नातलगांमध्ये जे मुलं आहेत ना ते नक्कीच शिकतील की आई बाप आई वडिलांना कसं सांभाळायचं ते उतार काळात म्हणजे नाही का. आणि त्यांच्यासारखं कार्य केलं हे खरंच छान केलं त्यांनी. आणि ज्यावेळी कळलं की ते डोनट करणारे तर मी खरंच खूप घाबरले होते. म्हणजे नाही का मेंटली खूप डिस्टर्ब होते मी त्यांना. नाही पण मी असं माझ्या भावाचं, माझ्यापेक्षा लहान येतो पण त्याचं खूप डोकं खायचे की अरे भावड्या की हे असं हे करणार आहेत.
नाही का, की त्यांनी थोडासुद्धा आमचा विचार नाही केला का? मग माझ्या इकडून फक्त एवढेच म्हणलं की अरे आम्ही काही बोलू शकत नाही, किती केलं तरी ती त्यांची आई आहे, की नाही का, आईसाठी करतायत, छान करतायत ते.